ग्रामपंचायत येवलवाडी अंतर्गत सरपंच अविश्वास प्रस्तावावर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये शिरगंती पद्धतीने ग्रामसभेमध्ये मतमोजणी, इलेक्शन, अविश्वास आणि अविश्वास प्रस्तावावर मतदान होणार आहे आणि आता ती प्रक्रिया सुरू आहे. लोकांच्या स्वाक्षरी घेतल्यानंतर ती प्रक्रिया लगेच सुरू होणार आहे.
नागरिकाची गुप्त मतदानावर भर जास्त आहे, त्यावर
नागरिकाच्या मागणीचा विचार करून आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मार्गदर्शन मागवलेलं आहे. तिकडून आपल्याला काही रिप्लाय आले नाही आहे आणि अधिनियमामध्ये शिरगंती पद्धतीने घेण्याची तरतूद आहे. त्या पद्धतीनं आपण अधिनियमानुसार कारवाई करत आहे.
आम्हाला गुप्त मतदान पाहिजे, हात वरून करून नाही पाहिजे. जे ठरलंय त्याप्रमाणे झालं पाहिजे. आमच्यावर दबाव आणतात की हात वर करा, असं हे चालू आहे सकाळपासून.
दबावाला कुणी घाबरत नाही. आम्ही गुप्त मतदान करणार आहेत. इथं म्हणतायत की हात वर करून मतदान करा, आम्ही करणार नाही.
हात वरती करू नको.
मी नागरोजे मधुकर रघुनाथ या गावचा नागरिक. आज या ठिकाणी सरपंचावर अविश्वास आणलेला आहे, त्या बाबतीत ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे. तरी गावातील सर्व नागरिकांची मागणी आहे की मतदान हे गुप्त पद्धतीने झालं पाहिजे, कारण गावामध्ये एकोपा निर्माण झाला पाहिजे.
कायदा सुव्यवस्था बिघडली नाही.
आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये निर्माण होऊ नये यासाठी लेखी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे नागरिकांनी की मतदान हे गुप्त पद्धतीने घ्या. परंतु या ठिकाणी जी प्रशासकीय टीम आहे ती राजकीय दबावापोटी या ठिकाणी त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यांचीच या ठिकाणी अशी इच्छा दिसते की ग्रामसभा व्यवस्थितपणे होऊ नये, या गावचं व्यवस्थितपणे लोकांनी गुन्ह्यागोविंदाने राहू नये अशी प्रशासनाचीच इच्छा आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. जर लोकांची आमची मागणी आहे की गुप्त मतदान घ्या, जे काय होईल ते निर्णय जनतेला मान्य आहे, याकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून ग्रामपंचायतचं जे औचित्य आहे, अंतिम सत्ता जी जनतेची आहे, ग्रामस्थांची आहे, त्याकडे प्रशासन या ठिकाणी राजकीय दबावापोटी जाणीवपूर्वक या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे आणि या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा अवलंब करत आहेत. या गोष्टीचा एक नागरिक म्हणून या गावचा मी निषेध करतो.
आम्हाला आमची गुप्त मतदान करण्याची मागणी आहे आणि हात वर करून ही मागणी आम्हाला मान्यच नाही. गुप्त मतदान व्हावं ही अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.